नमस्कार मैत्रिणींनो, थंडीची चाहूल लागताच आपण घरातल्या मुलांचं जास्तीच लाडाने आणि काळजीने संरक्षण करायला लागतो. पण नेमकं त्या काळजीतच आपण काही अशा चुका करतो ज्यामुळे मुलांचं आरोग्य बिघडू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत थंडीमध्ये मुलांसाठी आठ अतिशय धोकादायक गोष्टी. या चुका कधीच करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण चूक क्रमांक सहा आणि सात जवळपास प्रत्येक घरात होते. चूक एक, ओले किंवा थंडे कपडे घालून ठेवणे. थंडीमध्ये बऱ्याच वेळा मुलांचे कपडे उन्हात नीट सुकत नाहीत. आईला वाटते काही होत नाही आणि मुलांना तेच कपडे घालून देते, पण हे मुलांच्या आरोग्यासाठी सर्वात धोकादायक. ओल्या किंवा थंड कपड्यांमुळे खोकला, सर्दी, छातीचा त्रास, स्किन ॲलर्जीज खूप वाढतात. कपडे वाळत नसतील तर इस्त्रीने कोरडे करूनच घाला. चूक दोन, खूप जाड ब्लँकेटमध्ये मुलांना गुंडाळून ठेवणं. थंडी आहे म्हणून मुलांना तीन ते चार ब्लँकेटमध्ये गुंडाळून टाकणं, डोक्यापासून पायापर्यंत झाकून ठेवणं हे मुलांच्या श्वसनावर ताण आणतं. उष्णता वाढवून त्यांना श्वास घ्यायला त्रास, घाम येणं, रात्री चिडचिड होते. एक जाड किंवा दोन हलकी लेअर पुरेशी आहे. चूक तीन, पंखा किंवा हीटर चुकीने वापरणे. थंडी आहे म्हणून पंखा बंद आणि हीटर फुल चालू, दोन्ही टोक चुकीची आहेत. हीटरचा जास्त वापर त्वचा ड्राय करते, हवेतील नमी कमी होते, सर्दी वाढते. तर पंखा पूर्ण बंद ठेवणं घरातील हवा दमट करतं. Fan on at low speed आणि हीटर चालू असेल तर रूममध्ये पाण्याचा बाऊल ठेवा. चूक चार, पाणी कमी देणे. थंडीमध्ये मुलांना पाणी कमी लागतं हा मोठा गैरसमज. मुलं पाणी कमी पितात तेव्हा शरीरात डिहायड्रेशन सुरू होतं. यामुळे चक्कर, थकवा, डोकेदुखी, सर्दी वाढते. कोमट पाणी द्या, दिवसातून चार ते पाच वेळा जरूर पाजवा. चूक पाच, मुलांना जंक फूड देणे. थंडी आहे, भूक लागते, काहीही खाऊ दे असे बऱ्याच वेळा घरी होतं, पण जंक फूड इम्युनिटीला सर्वात जास्त हानी पोहोचवतं. कोल्ड्रिंक्स, पिझ्झा, बर्गर, तळलेले पदार्थ, जास्त चॉकलेट्स हे मुलांना थंडीत लवकर आजारी पाडतात. गरम सूप, उसळ, सीझनल फ्रुट्स हेच सर्वोत्तम. चूक सहा, सर्दी खोकला झाला की लगेच अँटीबायोटिक्स देणे. ही चूक जवळपास प्रत्येक घरात होते. अँटीबायोटिक्स डॉक्टरांशिवाय देणं मुलांच्या इम्युनिटीसाठी अत्यंत हानिकारक. बहुतेक वेळा सर्दी खोकला व्हायरल असतो, जो तीन ते पाच दिवसात स्वतः ठीक होतो. कोमट पाणी, स्टीम, उबदार अन्न एवढंच पुरेसे असतं. चूक सात, रोज गरम पाण्याने आंघोळ घालणे. थंडी म्हणून रोज गरम पाण्याने आंघोळ ही चूक मुलांची त्वचा पूर्णपणे ड्राय करते. ड्राय स्किनमुळे इचिंग, रेडनेस, रॅशेस होऊ शकतात. कोमट पाण्याने आंघोळ करून द्या, आठवड्यातून तीन ते चार दिवस पुरेसे. चूक आठ, थंडी आहे म्हणून मुलांना बाहेर खेळू न देणे. घरातच ठेवणं आरोग्यासाठी चांगलं वाटतं, पण प्रत्यक्षात मुलांची इम्युनिटी कमकुवत होते. थोडं खेळणं, धावणं, सूर्यप्रकाशात बसणं फार आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, या आठ चुका पाहायला छोट्या वाटतात, पण मुलांच्या आरोग्यासाठी खूप धोकादायक ठरू शकतात. थंडीत शरीरातून उबदार ठेवण्यासाठी खा हे पाच पदार्थ जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.